अरे ढगाआड गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण एकदा मातीच्या आड गेलेली आई आणि मातीच्या आड गेलेला बाप पुन्हा दिसणार नाही मंडळी. आई लय मोठी आहे. आई वडील हे पात्र आकाशाच्या उंचीच आहे. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई पावसाची रिमझिम, आई ढगांचा कडकडाट, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई लंगड्याचा पाय. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन आहोत तिला आई म्हणतात. आई लय मोठी आहे. लेकुराचे हित वाही माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. प्रीती प्रेम करते ती माय. इथं बसलेली आई यांच्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी जाता जाता हंबरडा फोडून रडते. अरे डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात. डोळे वटारून प्रेम करते तिला बायको म्हणतात. आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते सज्जन हो तिला आई म्हणतात. अजून एक वाक्य पुढचं बोलू का? अरे संसाराचे किती चटके लागून द्या, डोळ्यामध्ये मोत्यासारखे अश्रू तरंगलेले आहेत त्या बापाचे, पण डोळ्यातले अश्रू डोळ्यात दाबून लेकरा बाळाकरता काबाड कष्ट करणारा आकाशाच्या उंचीचा देव माणूस म्हणजे तुमचा माझा शेतकरी बाप, हे लक्षात ठेवा. आई बाप हे आकाशाच्या उंचीचं पात्र आहे. इथं बसलेली माय यांना विचारा, आई दिवाळीच्या सणाचा आनंद कुठपर्यंत आहे तुम्हाला? जोपर्यंत माहेरात आई जिवंत आहे, माहेरात बाप जिवंत आहे, तोपर्यंत हक्काने चपला सोडण्याचा उंबरा असतो. फार प्रेम करत असतात आई बाप असल्यास. 60 वर्षाची आई असून द्या, 30-35 वर्षाची मुलगी ज्यावेळेस भेटायला जाते नाही, तुमच्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईल, ऊर भरून येईल. आल्याच्या नंतर मुलगी धावत धावत जाते घरामध्ये, पाण्याचा तांब्या घेते, भाकरी घेते, वावळून फेकून देते. ए बाई ये, मुलीची बॅग घेते, घरामध्ये ठेवते. आता किचन मध्ये जाते आणि सुनबाईच्या समोर तुमची आई वागते बरं आता ताई, असा हात जोडते आणि सुनबाईला म्हणते, ए बाई, माझी मुलगी सणा करता 2-3 दिवस राहणार आहे, काही टाकून बोलू नको, येडवाकडं बोलू नको बरं. आई वागते, आता वागते तुमची सुनबाईच्या समोर, ए बाई, माझ्या मुलीला पुरणपोळीचा स्वयंपाक लय आवडतो, पुरणपोळीचा स्वयंपाक कर. सुनबाई गोडधोड असा पुरणपोळीचा स्वयंपाक करते. सुनबाई सगळ्यांना जेवा करता वाढते, सगळेजण जेवण करते. आणि जावयाचा फोन येतो तिकडून, मुलीला पाठवून द्या. 2-3 दिवसांना सकाळीच तुमची आई उठते, कोणाच्या तरी शेतामध्ये जाते, शेवग्याची शेंगा आणते, कांदे बटाटे आणते मुलीच्या पिशवीमध्ये, तांदूळ देते, गहू देते, लोणचं देते, पापड देते. ए बाई, हरभऱ्याची डाळ आहे, ए बाई, ही तुरीची डाळ आहे, ही मटकी आहे, घेऊन जाय, तुझे लेकर बाळ खातील. तिला भेटत नाही का? तांदूळ देते बाहेरचा, हा बासमती तांदूळ आहे, इंद्रायणी तांदूळ आहे, ए बाई, हा 1000 तांदूळ आहे, आंबे मोहरा तांदूळ आहे, घेऊन जा माय. नाही देते का नाही?
मुलीला भेटत नाही का? मुलीला भेटतंय, पण प्रत्येक घासाला माहेरातल्या आईचा चेहरा डोळ्याच्या समोर राहील म्हणून वेड्यासारखं प्रेम ती आई करत असते. ताई जाताना सुद्धा तुमच्या आई एकच म्हणणार, ए बाई ऊन फार पडलंय, ऊन कमी झाल्यावर जाय का, तर माझ्या मुलीच्या अंगाला ऊन लागू नये म्हणणारे हक्काची आई असते, लक्षात ठेवा. अरे बऱ्याच माय माझ्या माऊली ताई गेल्यात दिवाळीच्या सणाच्या दिवशी, पण येताना पिशवी रिकामी आली का? मायरात आई जिवंत नाही, मायरात बाप जिवंत नाही. आई वडील आकाशाच्या उंचीचं पात्र आहे, आई लई मोठी आहे. आई सांगितलं तर सगळे तुम्ही ढसढसा रडाल. बाप काय कमी नाही हो, बाप तर पडद्याआडचा कलाकार आहे. आईला रडता येतं, बापाला रडता येत नाही. आईचे डोळे रडताना दिसतात, पण बापाचं हृदय ढसढसा लेकरा बाळाकरता रडत असत. बाप लय मोठा आहे. बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो तिखट बोलला तरी आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धार, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची जात, तो म्हणजे तुमचा माझा देव माणूस शेतकरी बाप. बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देते. आज या तिन्ही मुलांना विचारा, आज वडिलाची किंमत काय? आज त्यांच्या फोटोकडे जरी पाहिलं तर फोटो तुटल्या जातो. देवा पांडुरंगा, काय चुकलंय आमचं? आमच्या बापाला घेऊन गेलास, आमच्या नानाला घेऊन गेलास देवा. आमच्यातलं आयुष्य कमी केलं असतं तरी चाललं असतं, पण आमच्या नानाला ठेवायला पाहिजे होतं. आज फोटोकडे जरी पाहिलं तर ऊर भरून येतो. मुलाच्या डोळ्यात पाणी येतं, आईच्या, सगळ्या मंडळींच्या डोळ्यामध्ये पाणी येतं का? आज नाना राहिले नाही. आज या परिवाराला विचारा, वडिलाची किंमत काय? हे दररोज सांगतोय, महाराष्ट्रात नाही महाराष्ट्राच्या बाहेर फिरत असताना, बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. का? मुलगा खांद्याला खांदा देऊन माझ्यासोबत राहणार आहे, पण माझी ताई दुसऱ्याच्या घरी जाणार एक दिवस. सासू कसे असेल, सासरा कसा असेल, देर कसे असेल, काही माहित नसतं गड्या. फार प्रेम करते. मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी एक भाकर खाणारा बाप अर्धी भाकर खातो. ज्यांना मुली आहे त्यांना हे दुःख कळेल दादा. मुलगी जवळ येते, पप्पा रोज तुम्ही एक भाकर खात असतात, अर्धीच भाकर खाल्ली, माझं लग्न जमलंय म्हणून का? तो बाप म्हणतो, ताई तसं नाही ग, मग तुम्ही आज उपाशी पोटी काय?
डोळ्यात पाणी येतं. माझं लग्न जमलं म्हणून पप्पा तुम्ही उपाशी राहताय का? जसजसा बाप रडतो, अंदाज झाला का उशी तोंडावर घेतो, शेताच्या बांधावर जाऊन एकटाच गुराढोरासारखा बाप रडतो. कसं होईल माझ्या मुलीचं, लोकांच्या घरी जाणार आहे. कधी थकून आलो शेतातून, पाण्याचा ग्लास द्यायची, पप्पा पाणी प्या, पप्पा चहा घ्या, पप्पा तुम्हाला बीपीचा त्रास आहे, पप्पा तुम्हाला शुगर आहे. फार काळजी मुलगी घ्यायची. पण आज तिचं लग्न जमलं, थोड्या दिवसांनी ते दुसऱ्याच्या घरी नांदायला जाणार आहे. बाप फार काळजी घेतो माहिती. बाप लय मोठा आहे. सचिन तेंडुलकरला भारत.